घ्या आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तयार झाली त्याच्याबद्दल आम्ही कधी त्याच्या नाकारलं नाही पक्ष ही एक लोकतांत्रिक आणि लोकशाहीची प्रक्रिया आहे पक्ष एखादा राजकीय पक्ष ही घटनात्मक तरतुदीने लोकशाही मार्गाने तयार होतो आणि म्हणून करता निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षाच्या दर तीन वर्षांनी निवडणुका होत असतात जर पक्ष ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असतील त्याला निवडणुका घ्यायची पक्षांतर्गत लोकशाहीची आवश्यकता भासली नसतील पक्षाच्या एकूण सर्व आमदार असतील पक्षाच्या बहुतांश सर्व पदाधिकारी आमदारांचं मत ज्यावेळेला एकत्रित होतं त्यावेळेला पक्षाच्या अध्यक्षांनी सर्वांचं सामूहिक मत विचारात देऊन तसा निर्णय घ्यायचा असतो अजितदादाला तिकीट कुणी दिलं तर पवारसाहेबांनीच दिलं सुप्रियादाला तिकीट कुणी दिलं तर पवारसाहेबांनीच दिलं तत्कर साहेबांना कुणी तिकीट दिलं तर तेही पवारसाहेबांनी दिलं आणि सगळे जेवढे आत्ताचे आमदार आहेत त्या सगळ्यांनाच तिकीट जे आहे ते पवारसाहेबांनी दिलं एवढंच नव्हे तर पवारसाहेबांनीच या सर्वांना घडवलं पवार साहेबांनी या सर्वांना घडवलं त्यांनी देखील आपापल्या परीनं साहेबांच्या विश्वासाला पात्र राह संबंध महाराष्ट्रामध्ये काम केलं म्हणून पवार साहेबांचं सुद्धा नेतृत्व मोठं झालं पवार साहेबांमुळे जसं हे सगळ्यांना मोठे झाले हे मान्यच केलं पाहिजे त्याचबरोबर त्या सगळ्यांच्या कष्टाच्या जीवावर साहेब सुद्धा मोठे झाले हे देखील स्वीकारलं पाहिजे एवढंच मला लोकसभेच्या एक लक्षात घ्या दादा संधी दिलं नाही असं कधीही म्हणाल अजित अजितदादाच्या मुंबई ज्या पहिलं भाषण जे एमआयटी मध्ये झालं आम्ही वेगळा निर्णय घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पवार साहेबांनी ही संधी दिली हे सगळ्यांनीच मान्य केले प्रफुलभाई पटेलांना सकट सगळ्यांनी मान्य केलेलं आहे पवार साहेबांनी दिलेल्या संधीबद्दल कोणीही नाकारले नाकार नाकारलेलं नाही वयाचा मुद्दा माझे वडील वेळेला ऐंशी वर्षाचे होतात त्यावेळेला मी मुलगा म्हणून मला वाटतं ना, ना वो वो की आता वय झाले वडिलांचं त्यांनी जरा आराम केला पाहिजे दबधब कमी केली पाहिजे आजारपणात तर आणखी काळजी घेतली पाहिजे आपण जी पोटी बोललेल्या विषयाला तुम्ही वयाचा संदर्भ कसा मिळू शकता आपल्या स्वतःच्या आईबद्दल आपल्या वडिलाबद्दल आपण कशा पद्धतीने विचार करत नाही का त्याच पद्धतीनं आजीदारांचा विचार आहे तुम्ही ज्या पद्धतीने मांडणी करताय की वय झालं म्हणून आता घराच्या बाहेर काढलं या अशा पद्धतीनं जी मान्य केली जाते ती अत्यंत चुकीची आहे कुणी कोणाला काय अर्थ काय नाही आणि काढणारे नाही संजय प्रेम देखील संजय राऊत असं म्हणतात की